Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि देवापुढे मी दिवा बिवा लावलेला आहे. गणपतीपुढे, महालक्ष्म्यांसमोर बघू शकता. हे बघा, दिवा लावलेला आहे. आता म्हणलं गावी विरांशकडे, दोन दिवसापासून विरांशला विरांशकडे जाणं नाही आहे माझं. काल पण नाही, आज आज तर नाहीच आता. तेच म्हणलं आता संध्याकाळी चक्कर मारावी म्हणून आम्ही दोघं चाललो आहे. आणि तसंच प्राजक्ताकडे पण आज हळदी कुंकू आहे, तर मग म्हणली या तुम्ही. म्हणलं बघू एक चक्कर मारावी प्राजक्ताकडे. आणि ह्यांचे कपडे लावलेत आता मशीनला, दोनच कपडे आहेत ते, म्हणून म्हणलं एक होऊ दे आता, एक राऊंड झाले की मग. तर चला प्राजक्ताकडे, हे पिल्लूकडे जाऊन येतो. हे झालेले तयार. कसं असू दाखवू का? हे कुठे गेले, हरवले का? आहेत नाही. हे काय, ह्यांना झाली पोळी जास्त, पुरणपोळी सुस्तावलेत. आज तर आमचा विरांश दीड वाजता झोपलेला, पावणे सहाला उठलेला आहे नातू पुरणपोळी खाल्ल्यामुळे. तर चला आता भेटूया त्याला, जाऊन भेटतो आम्ही. चला येता ना.
म्हणजे कपडे तरी होऊ दे.
हां, कपड्याचे राऊंड. हां, आत्ताच एकच राऊंड आहे. ह्यांचा रील्स रील्स काढणं चालू आहे ह्यांचं. आणि आता ह्यांचे कपडे व्हायचे राहिलेत मशीनमध्ये. तर प्राजक्ताकडे जायचं आहे, कारण का लवकर जाऊन लवकर यायचं आहे. पुन्हा आरती आहे घरात. हे बघा, मी छत्री घेऊन निघाले आणि लिफ्टच्या इथं उभी गेले तर ह्यांनी काय बटन न दाबताच उभारले होते. तसंच झिरोवर लिफ्ट होती. मी ह्यांना म्हटलं सुद्धा, अहो तुम्ही नुसतं उभारलेत, बटन दाबायचं ना लिफ्टचं, लिफ्ट तर खालीच आहे ग्राउंडला. तर शेवटी मी लिफ्टचं बटन दाबलं. हे म्हणले मी विसरलोच. चला निघालो आता. सात वाजले बघा बरोबर. साहेब बघा, हे पण चप्पल तुटते काय? चप्पल म्हणलं ही पण तुटते काय नवीन.
ही चप्पल तुटली तुला.
चला आता रसिकाकडे निघालोय. रसिकाच्या लिफ्टमध्ये आहोत. आली अरे बाबा, कोणाला यांच्याकडे चप्पल तर दिसते.
स्वयंपाकाला. चला आता आम्ही प्राजक्ताकडे निघालो होतो आता. हो ना, साडेसात झालेत तरी. बघा प्राजक्ताकडे आली आहे, आणले बघा प्राजक्ताची गौर कशी असते.
हा, इथं काकडी आहे बा अशी.
हां काकडी तुमच्यात ना हे मुगाची डाळ नसती वाटतं, हरभऱ्याची डाळ काकडी. हां हे बघा दाखवते ब्लॅ बॅक.
आणि सवाष्णीचं पाच
हम्म हम्म पाच सवाष्णाचे
सौभाग्याचं काय
सोबत.
सौभाग्याचं ते हळद, हळकुंड, सुपारी,
हा ग ग असं असतं काय. छान पावलं ते, मस्त आहे.
ते काय का ते काय बांगड्या.
हम्म
बांगड्या.
हम्म सौभाग्याचं लेणं. चला हळदी कुंकू घेतलंय, आम्ही निघतोय आता. आज प्राजक्ता पण छान सजलेली आहे. <laughs> निघालोत बघा प्राजक्ताकडनं घरी आता. रसिका आता निघाली इकडे, फोर व्हीलर मधनच येईल एखाद्या. चला थोड्याशा जागेतनं निघते मी. <laughs> चालली वाटतं रसिका, ते काय गेले टू व्हीलरच गेली. गार वारं सुटले आणि रसिका टू व्हीलरच गेली. रसिका आता गेली ना, विनायक रसिका.
Two wheeler.
हा ना. हे बघा आले आले मी आरतीची तयारी, ताट तयार केले हातात ना तांब्या. हे बघा आरतीचं ताट तयार केलेलं आहे. आता आरती करायची आहे गणपतीची आणि गौरीची. तर चला आठ वाजलेत बघा रात्रीचे. मी म्हटलं आल्या आल्या पहिला आरती करूया आणि मग स्वयंपाकाचं बघूया. स्वयंपाक सकाळचा सगळा आहे, तर सगळं गरम करून जेवता येईल. तर चला यांचा कॉल चाललेला आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आहे आज. तर काल होता सोमवार, काल गौरींचं काल गौरी म्हणजे पूर्णावणाचा स्वयंपाक होता. तर काल गौरी जेवल्या, पूर्णावणाचा स्वयंपाक नैवेद्य दाखवून. तर आज आहे तिसरा दिवस गौरींचा. तर आज आहे विसर्जन बघा. त्यामुळे टी व्हीचा आवाज कमी करते. तर आज बघा गौरींचा तिसरा दिवस आहे.
तर आज नैवेद्य दाखवायचे असतात दही भात आणि कानोल्याचा नैवेद्य असतो. तर मी सगळं हे पहा किचन ओटा साफ झाले, हे गेलेत गावाला. तर सकाळी त्यांना भाजीपोळी डबा झाला माझा. तर भात वणाचा कुकरही झालेला आहे. तर हे बघा कानोले मोदकाचा नैवेद्य केलेला आहे. तर आता मी तो नैवेद्य पानामध्ये वाढते. गणपतीची पूजा, महालक्ष्मीची आरती, पूजा सगळं करते आता. बघा इकडे मी तयार झाली आहे आणि नवऱ्याने आणलेला आहे गजरा. भला तो सुकलेला का असे ना, पण म्हटलं चला घालूया. हे बघा हा सुकला आहे, काल घातलेला होता. तीन आणलेले होते, त्यापैकी दोन काल वापरले. म्हटलं आज आज एक वाप म्हटलं घालूया, सुकलेला का असे ना. तर हे बघा घातलेला आहे. गजरे काय या दिवसात खूप महाग असतात, मग टाकवत पण नाही. हे पहा इकडे सकाळचे दहा सव्वा दहाची वेळ आहे आणि मी म्हटलं चला आता आपण गौरी गणपतीची पूजा आरती करून घ्यावी. आणि गजानन महाराजांची पण माझी पूजा राहिलेली होती. म्हटलं पहिला गजानन महाराजांची पूजा करून घ्यावी आणि मग आरती करावी, कारण का आज घ्यायची होती दोरे. मी म्हटलं तोपर्यंत माझ्या जाऊबाई येतील, पाहूया वाट, आल्या तर ठीकच आहे, नाही आल्या तर आपणच करून घ्यावी. तर या हिशोबाने मी इकडे पहिला गजानन महाराजांची पूजा करून घेतली. आणि तिथून तिथं जायचं म्हटलं तर महाराजांच्या इथं पण जायचं म्हटलं की अडचण होती खूप. मग तसंच त्यातनं वाट काढत काढत म्हणजे बाजूने एका बाजूने गजानन महाराजांची पूजा करून घेतली. आता करते गणपतीची आणि म्हटलं आता गणपतीची पूजा करून घ्यावी. असं करत करत मी गणपतीची पूजा पण करून घेतली. मग आरती करायची म्हटलं गणपतीची पूजा झाली की मग आरती करूया. इकडं गौरींची पण पूजा करायची होती. म्हटलं आज आहे गौरींचा निरोप घ्यायची वेळ झालेली आहे, निरोप घ्यायची वेळ आहे, म्हणजे आजचा दिवस गौरींचा निरोप घ्यायचे. तर म्हटलं आता दोरे घ्यायचेत. तर शेवटी काय केलं, माझं मी आरती करून घेतली, नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य दाखवून आरती करून घेतली. आज होता नैवेद्य म्हणजे दही भात आणि कानोले, अशा प्रकारचं माझं नैवेद्य झालेला होता, सकाळीच करून घेतला. आणि महालक्ष्मीची आरती करते आता. बघा ना कसं दोन दिवसात दोन तीन दिवसात लगे एक दिवस गण महालक्ष्मी येतात, दुसऱ्या दिवशी जेवतात आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन. तीन दिवसाचेच हे पाहुणे असतात. महालक्ष्मीच्या आव्हानाच्या दिवशी किती आपल्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हे तीन दिवस कसे गेले हे निघून गेले हे कळत नाही. आणि प्रसन्न वातावरण असतं घरामध्ये, छान पूजा आरती केली जाते. आता आजचा दिवस बघा दुःखाचा आहे, म्हणजे महा महालक्ष्मींचं विसर्जन आहे, गौरीचं विसर्जन आहे. तर आणि आता आरती झाल्यानंतर मी दोरे घेतलेले आहेत.
हे बघा इकडे ना दोरे घेतलेत मी. आता झाले आरती ते करून दोरे घेतलेत, दाखवते तुम्हाला दोरे कसे आहेत ते. दोरे कसे घेतात म्हणतात ते, याला दोरे म्हणतात ह्याला.
महालक्ष्मीचा फोटो.
हां हां फोटो घेते ना. हे दोरे घेणे म्हणतात. हे बघा बाळाच्या, दोन्ही बाळांच्या गळ्यामध्ये. आणि हे बघा हे महालक्ष्मीचे सगळे दोरे घेतलेत. गणपती पहिला गणपतीला असतो. तर अशा प्रकारे मी दोरे. आणि आता जाऊबाईंची वाट बघते, आमचे दोघींचीच राहिलेले आहेत. ती मला घालेल, मी तिला घालेल म्हटलं, दोरा घेईन. पण काय अजून त्यांचा पत्ता नाही आहे जाऊबाईंचा, येतात का नाही माहीत नाही आहे. आज वाट बघूया आपल्या परीनं आपण. आणि चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.